मित्रांनो, जगात अशी देखील काही माणसं आहेत जी दुसऱ्याचा जीव वाचवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालतात आणि या संदर्भातील व्हिडिओज देखील आपल्याला बऱ्याचदा पाहायला मिळतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. नक्की काय आहे तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की एक व्यक्ती आपली सायकल घेऊन रेल्वे पटरी क्रॉस करत असतो. रेल्वे रूल क्रॉस करत असतानाच अचानक त्याचा तोल जातो आणि सायकल घेऊन तो खाली पडतो. कदाचित त्याला याची कल्पना नसावी की मागून जोरात ट्रेन आली आहे. तो व्यक्ती रुलावरच उभा राहून आपली सायकल बाजूला करतो आणि खाली पडलेलं सामान उचलत असतो. मात्र अचानक मागून जोरात ट्रेन येते आणि पुढे जे घडतं ते मात्र नवलच. होय मित्रांनो, बाजूला उभ्या असलेल्या व्यक्तीने ट्रेन येताना पाहिली होती. तो बाजूला असलेला व्यक्ती आपल्या जीवाची पर्वा न करता पळत जाऊन त्या व्यक्तीच्या अंगावर उडी मारून त्याला बाजूला करतो. स्वतःचा जीव धोक्यात घालून त्याला जीवदान देतो. हे सर्व रुलाजवळ असलेल्या खांबावरील कॅमेऱ्यामध्ये कैद झालंय. आज या जीव वाचवणाऱ्या व्यक्तीचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.